नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार तीनशे बारा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार सातशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे एकोणनव्वद क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार एकशे नव्वद क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सातशे बारा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार दोनशे साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माढेली. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहाशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे शेहेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे अठ्ठावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे वीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार सातशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.